Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा. Because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
गेल्या सहा दिवसांपासून बुलढाणा जिल्ह्यात मान्सूनपूर्व पावसाने जोरदार हजेरी लावली. सर्वत्र धो धो पाऊस पडला. मे महिना कडक उन्हाळ्याचा असतो, मात्र यावर्षी तब्बल सव्वीस वर्षानंतर मे महिन्यात मुसळधार पाऊस कोसळत आहे. त्यामुळे हवेत गारवा निर्माण झालाय. तसेच मे महिन्यात धुक्याची चादर कधीच पडत नाही, मात्र आज सकाळपासून बुलढाणा शहर धुक्यात हरवलं आहे. जवळच असलेल्या राजूर घाटात सर्वत्र धुक्याची चादर दिसून आली. वाहनधारकांना वाहन चालवताना मोठी कसरत करावी लागत आहे. सर्वत्र धुक्याची चादर पसरल्याने सकाळी मॉर्निंग वॉक करणाऱ्यांमध्ये उत्साह दिसून आला. धुक्यात फिरण्याचा आनंद घेताना दिसले.